नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आलमगीर बनण्याची इच्छा बाळगून आलेला औरंगजेब कसा मेला? सतराशे पाच मध्ये औरंगजेबाने वाघीण जेरा हा मराठ्यांचा किल्ला जिंकल्यानंतर कृष्णा नदीच्या काठावर एका गावात मुक्काम ठोकला, जेणेकरून त्यांच्या सैनिकांना थोडा आराम मिळावा. इथेच औरंगजेब आजारी पडला. त्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात दिल्ली जाण्याच्या इराद्याने तो अहमदनगर, सध्याच्या अहिल्यानगरच्या दिशेने निघाला. तो त्याचा शेवटचा मुक्काम ठरला. सव्वाशे वर्ष मी जगेल असे सगळ्यांना सांगत फिरणारा औरंगजेब खूप खूप एकोण एकोणनव्वदव्या वर्षी खूप थकला. कर्नाटकमधल्या वाघीण जेरच्या मोहिमेवर परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे. आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण या आलमगिरीच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर औरंगजेब पूर्ण थकलेला, हतबल झालेला. त्यांच्या शेवटच्या काही महिन्यात, काही दिवसात पराभवाच्या बातम्यानंतर येणाऱ्या शांततेने भरलेला होते. कसे होते त्यांचे शेवटचे काही दिवस? कसा झाला औरंगजेबाचा मृत्यू? वीस जानेवारी सतराशे सहा रोजी औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला. त्यांच्या पिढीतले जवळजवळ सर्व सरदार आतापर्यंत काळाच्या पडद्याआड गेले होते. असद खान हा एकटाच जिवंत होता. तो त्यांच्या समवयीन होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या पंचवीस वर्षाच्या मोहिमेने जिंकलेले अनेक किल्ले, सिंहगड, राजगड, राजमानी, चंदनमंथन, सातारा जे मिळवण्यासाठी औरंगजेबाला काही वर्ष झुंजावे लागले होते, ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले होते. औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, राजकीय जीवनात त्यांच्या स्वप्नाच्या ठिकऱ्या होऊन परिणामी सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघटन निर्माण झाले. म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातील एकाकीपणा औरंगजेबाला भेडसावू लागला. त्यांच्या दरबारात असणारे स्तुतीपाठक, नवीन जबाबदाऱ्या स्वीकारायला कचरणारे, सत्य सांगायला घाबरणारे आणि महत्वाकांक्षा आणि परस्पराविषयी मत्सर बाळगून कारस्थाने करणाऱ्या व्यक्तीची भरमार होती. मराठ्याने राज्य जिंकायचं त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलं आणि ही गोष्ट आता त्याने देखील मान्य केली होती. त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात देखील एक प्रकारचा अंधार सुरू झाला होता. त्यांचा बंडखोर मुलगा अकबर सतराशे चार मध्ये मृत्यू पावला. त्याची मुलगी जे जेचेबुनिसा नजर कैदेत असताना सतराशे दोन मध्ये आत्महत्या केली. त्याची एक सख्खी बहीण गोहरा आरा हिचा सतराशे सहा मध्ये मृत्यू झाला. सतराशे सहा मध्ये त्यांची मुलगी मेहरुनिसा आणि तिचा नवरा इज्जत पक्ष हे दोघेही दिल्लीत मरण पावले. पुढच्या काही महिन्यात औरंगजेबाच्या तीन नातू मृत्युमुखी पडले. पण खचत चाललेल्या औरंगजेबाला त्यांच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून त्यातल्या कित्येक बातम्या दिल्या नाहीत. त्यांची मुलं अजून जिवंत होती, पण त्या तिघांना लवकरात लवकर औरंगजेब मेलेला पाहायचा होता आणि हे देखील औरंगजेब जाणून होता. औरंगजेबाच्या अतिशय जवळ असणाऱ्या गुजरातचा मुभा धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून घेतला. खानदेश, वऱ्हाड, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधव यांनी जोरदार मोहिमा करून पाश्चात्य साम्राज्याचे कबरडे मोडून काढले. बादशहाच्या साम्राज्याने होणारे हे तुकडे पाहत बादशहा आपला अखेरचा एक दिवस मोजत होता.
जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवर देखील मराठ्यांनी हल्ला केला, पण त्यांनी बादशहाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही. औरंगजेबाला या काळात लढताना मरून किंवा रणांगणात मरून गाजी होण्याची खूप इच्छा होती, पण मराठ्यांनी त्यांना मरू दिले नाही. बादशहा एक गोष्ट जाणून होता की ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढच्या काही दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत. औरंगजेबाचा लाड लाडका पुत्र असलेला कामबक्षाला त्याचे उरलेले दोन भाऊ जास्त दिवस जगू देणार नाहीत या विचाराने तो तळमळत असे आणि हे माहिती असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता, कारण त्यांना स्वतः आपल्या बापाची आणि भावाची हत्या करून सिंहासन मिळवले होते आणि त्यांची मुले देखील तेच करणार होती. त्यामुळे उगाचच आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थित राहायचा. तो म्हणायचा, मी निशब्द झालो आहे. परमेश्वराने मला आपल्या जवळ बोलावावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो. काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांची यांनी दर्शन दिले आणि सांगितले की तू मृत्यूची इच्छा बाळगतोस हे योग्य नाही. तुला आणखीन तीस वर्ष जगण्याचा निर्णय मी घेतला आहे. अशा या गोष्टी सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता. पण सगळ्यांनाच आता समजलं होतं की बादशाह हा जास्त दिवस जग जगत नाही. आपल्याला भेटणाऱ्या लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की ही आपली शेवटची भेट, त्यानंतर मी पुन्हा भेटणार नाही. नऊ फेब्रुवारी सतराशे सात रोजी कामबख्श औरंगजेबाला भेटून विजापूरला निघून गेला. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला शहजादा आझम देखील त्यांना भेटून गुजरातच्या दिशेने निघाला. त्यांचा तिसरा मुलगा मोहज्जम यावेळी पेशावर होता. त्याचा सर्वात आवडता नातू भक्त हा देखील त्यांच्या जवळ नव्हता. त्यांच्या मृत्यूच्या समयी त्यांचे स्वतःचे आपले असे कोणीच लोक त्यांच्या सभोवताल आले नव्हते. शेवटच्या काही दिवसात औरंगजेबाने आपला मुलगा शहजादा आझम आणि कामबख्श यांना दोन पत्र लिहिली. आपल्या मुलांसाठी अनेक मृत्यूपत्र हे तयार करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपल्या राज्याची वाटणी करणारा सल्ला आपल्या मुलांना दिला. त्याचबरोबर त्यांच्या मृत्यूपत्रावरील बाराव्या काल कलमात त्यांनी न हे देखील मान्य केले की छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून झालेली सुटका ही त्यांच्या आयुष्यातील कधी न भरून येणारी चूक होती. या व्यतिरिक्त औरंगजेबासमोर सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे त्यांच्या वारसदारांना. मनुचीने लिहिलं आहे, मुघल साम्राज्याची दावेदार असलेला बादशाह औरंगजेबाची मुलं आता स्वतः स्वतःच म्हातारी होऊ लागली होती. औरंगजेबाच्या मुलानंतर त्यांचा नातवाचा नंबर येत होता. मात्र नातवांची दाढी देखील पांढरी होऊ लागली होती. त्यांच्या नातवाचं वय देखील पंचेचाळीस वर्षाहून अधिक झालं होतं. दावेदारामध्ये औरंगजेबाची पतवड देखील होती. त्यांचे वय पंचवीस ते सत्तावीस वर्ष होतं. यातील फक्त एकच जण औरंगजेबाचा उत्तराधिकारी होऊ शकत होता. सत्ता संघर्षात इतर लोकांना एक तर त्यांचे हातपाय तोडून घ्यावे लागत असेत किंवा जीवाला मुकावं लागत असेल. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी औरंगजेब शयनागारातून बाहेर आला. सकाळी त्यांना प्रार्थना म्हटली आणि देवाचं नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली आणि त्याचा श्वास उच्छ्वास जड झाला. तरीही त्याने आठ वाजेपर्यंत प्रार्थना केली. तो प्रार्थनेमधून उठला आणि त्यांची शुद्ध हरपली ती कायमचीच. त्या दिवशी औरंगजेबाने जगाला निरोप घेतला. शहाजहान मुलगा म्हणून जन्माला आलेला औरंगजेबाने पन्नास वर्षे राज्य केलं, पण त्यांच्या मृत्यूनंतर पुढच्या पंधरा वर्षात त्यांच्या वंशजांची आणि त्यांच्या बादशाहीची इच्छा अगदीच हास्यास्पद झाली होती. त्यांची एक इच्छा मात्र पूर्ण झाली. आपला मृत्यू शुक्रवारी व्हावा असे त्यांना वाटायचे. त्याप्रमाणे शुक्रवारी त्याने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणातच हजरत खाजा जैनुद्दीन शिराजी या त्यांच्या गुरुच्या कबरीजवळ खुल खुलताबाद येथे करण्यात आले. मरताना बादशहाचे शेवटचे शब्द होते, आजमा पसाद बख्त, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल. महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि सहा लाख सैन्य घेऊन आला होता. इटालियन प्रवासी मनुची म्हणतो की औरंगजेबाच्या या मोहिमेत दर दरवर्षी एक लाख सैन्य मरत असे. औरंगजेबाच्या सैन्यात लाखो लोक असे होते ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला, ते इथेच मोठे झाले आणि त्यांच्या बापा जात्याच्या शहर त्यांनी कधीच पाहिले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या लाखोच्या सैन्याने श्वास सोडला. प्रत्येक जण त्यांच्या मरणाची वाट पाहत होता, पण बादशाह काही मरत नव्हता. या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ सव्वीस वर्षानंतर मिळाली. त्यांचा मुलगा आजमशहा औरंगजेबाने गुजराती सुभेदार सांगितले असती तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता, कारण त्यांना माहीत होतं की पुढच्या काही दिवसात औरंगजेब मरणार आणि त्यावेळी आपण तेथे असणे गरजेचे आहे. त्यामुळे वीस फेब्रुवारीला बादशाह मृत्यू होताच दुसऱ्या दिवशी आज आजमशहा तिथे हजर झाला आणि त्याने बादशहाचा अंत्यविधी केला आणि सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे त्यांना स्वतःला बादशाह म्हणून घोषित केलं. औरंगजेबाला एकोण एकोणनव्वद वर्षाचा आयुष्य मिळालं होतं. जदुनाथ सरकार यांनी लिहिलं आहे, औरंगजेबाची स्मरणशक्ती जबरदस्त होती. एखाद्या व्यक्तीचा चेहरा एकदा पाहिल्यानंतर तो विसरत नसे. इतकंच नाही तर त्यांना लोकांनी म्हटलेलं एक एक शब्द देखील चांगलाच लक्षात राहायचा. शेवटच्या दिवसांमध्ये त्याला एक कानान कमी ऐकू यायला लागलं होतं. तसेच त्यांच्या उजव्या पायात देखील त्रास होऊ लागला होता. त्यामुळे तो थोडा अडखळत चालत होता. या यातून निष्पन्न काय झालं तर औरंगजेबाच्या मृत्यूचे दुःख या पृथ्वीवर कुणालाच झालं नाही. आपल्या कट्टर धर्मात धर्मार्थ वागणुकीची त्यानं एकोणनव्वद वर्ष हे जग खराब करणं करणं खराब केलं. तो कधीच ना चांगला शासक झाला, ना चांगला माणूस, ना चांगला मुलगा, ना चांगला बाप. तो जन्माच्या अगोदर जे सुंदर जग होतं तेवढं सुंदर जग तो जाताना राहिलं नव्हतं. तेच तसं कुरूप करण्यात त्याचा स्वतःचाच वाटा होता. स्वतःच्या मोगल साम्राज्याचा पाया देखील औरंगजेबाने उकरून टाकला होता. तो मरताच न भूतो न भविष्य अशी हालत त्यांच्या साम्राज्याची झाली आणि त्यांच्या मरणासाठी जर कोण जबाबदार असतील तर ते मोठे मराठे. महाराष्ट्रातील औरंगजेबाची कबर मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे. जय भवानी, हर हर महादेव, जय शिवराय.